बातमी Uday Samant यांच्या संदर्भातील. खातेवाटपामध्ये कोणताही तिढा नाहीये असं Uday Samant यांनी म्हटलं. येत्या दोन दिवसामध्ये खातेवाटपावरती निर्णय होईल असंही सामंत यांनी म्हटलंय. तानाजी सावंत यांची समजूत काढली जाणार आहे. भुजबळ यांची नाराजी हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे आणि लाडक्या बहिणींचा हप्ता लवकरात लवकर जमा होणार असल्याची माहिती Uday Samant यांनी दिली आहे.
देवेंद्रजींनी दोन दिवसापूर्वीच सांगितलेलं आहे की दोन तीन दिवसामध्ये खातेवाटपाचा हा विषय संपेल, प्रत्येक मंत्र्यांवर खात्यांची जबाबदारी येईल आणि त्याच्यानंतर मंत्री महोदय देखील महाराष्ट्राच्या दृष्टीनं योग्य ती त्यांच्या डिपार्टमेंट संदर्भातली कारवाई सुरू करतील अशा पद्धतीनं स्वतः देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे खाते वाटपामध्ये कुठेही तिढा नाही, खाते वाटपामध्ये कुठेही समन्वय नाही अशातली भावना नाही. तिघेही नेते एकत्र बसून हा दोन दिवसामध्ये निर्णय घेतील. जे आमचे बाकीचे आमदार आहेत ते देखील मंत्रिपदासाठी पात्रच आहेत, परंतु शेवटी अकरा बारा मंत्री करत करत असताना नेत्याचा देखील निकष लागतो, नेत्याचा देखील त्याच्यामध्ये दोष नसतो. पण मी जर चांगलं काम केलं नाही, काल कोणीतरी अडीच वर्षाचा क्रायटेरिया विचारला, अडीच वर्ष कशाला, जर मी चांगलं काम केलं नाही, दोन महिन्यामध्ये केलं नाही, तीन महिन्यामध्ये केलं नाही, तर ज्या नेत्यांना आम्हाला मंत्रिपद दिलंय ते आमचे एकनाथ शिंदेसाहेब नेते आमचं मंत्रिपद देखील काढून घेऊ शकतात. ही देखील भीती आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळं आम्हाला देखील मंत्र्यांना जनतेला अभिप्रेत असं काम केलं पाहिजे, आमच्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना बरोबर घेऊन काम केलं पाहिजे आणि महायुतीला न्याय दिला पाहिजे.